नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी, तेही पातळ. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर चार वांगी घेतलेली आहे, एक अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मित्रांनो, मी येथे ना अद्रक लसूण स्किप केलेलं आहे. अद्रक लसूणसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी येथे अद्रक लसूण पेस्ट ही स्किप केलेली आहे. तर यामध्ये मी कांदा, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट आणि भरपूर असं खोबरं यामध्ये मी ॲड करणार आहे आणि आपली भाजी मी तयार करून घेणार आहे. तर मित्रांनो, मी येथे कांदा चिरून घेतलेला आहे उभा, त्यानंतर मी कोथिंबीरही चिरून घेतलेली आहे आणि खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर आता आपण छान असे पाण्यामध्ये स्वच्छ वांगे धुवून घेऊया आणि त्याचे वांग्याची साफसफाई करणे सुद्धा गरजेचं असतं. तर यामध्ये काटे असतात, तर तुम्हाला दाखवते मी, जे नवीन मुले आहेत त्यांच्यासाठी मी एकदम डीपमध्ये दाखवणार आहे. तर वांग्याच्या जे पाठीमागचा भाग असतो तिथे काटे असतात, ते हाताने असे काढून घ्यायचे आणि साईडला करून घ्यायचे. हे सर्वात महत्त्वाचे आहे, नाही तर आपल्या दाताखाली आल्यावर त्याची आपल्याला इजा होण्याची बी हे असते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण वांगं साफ करून घेतलेलं आहे, मागचं देठ वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे आणि अर्धं देठ काढून घ्यायचं. यामध्ये मी चार खापे करणार आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी असे चार भाग करणार आहे. चार भाग का करायचे असतात की याच्यामध्ये आळी वगैरे हा प्रकार असतो वांग्यांमध्ये आणि वांगं कुठं किडकं आहे का हेही आपल्याला कळून जातं आणि शिजतानाही ते लवकर शिजतं. तर मंडळी, आपण मसाला तयार करून घेऊया. दोन कांदे घेतलेले होते उभे चिरलेले, ते आता छान असे फ्राय करून घेऊया. कांद्याला छान असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि कांदा कुठेही जळू द्यायचा नाही आहे. फक्त आपल्याला हलक्या गॅसवर याचा कलर येईपर्यंत थोडेसे सॉफ्ट होऊ द्यायचे आहे कांदे आणि त्याचा कलर सोडू द्यायचा आहे कांद्याने. हे बघा, अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कांदा हा ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा क भाजून घ्यायचा आहे तेल टाकून. तर मी तर अर्ध्या पळी तेल वापरलेले आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. तर मी इथे खोबरं पाटीचं खोबरं घेतलेलं आहे, काळं जे सुकं खोबरं असतं ते छान असं मी याला दो भाजून घेतलेलं आहे आणि हलकंसं आपल्याला भाजायचं आहे, पूर्ण जाळायचं नाही आहे. आता आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आधी सर्वात आधी यामध्ये थंड असा कांदा होऊ द्यायचा थोडासा आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि खोबरं छान असं बारीक तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या मिक्सरच्या भांड्याला इजा होणार नाही आणि छान असा मसालाही तयार होऊन जातो अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मित्रांनो मसाला तयार झालेला आहे. तुम्ही या जागेवर मसाल्यांमध्ये अद्रक लसूणसुद्धा टाकू शकता, मी पूर्णतः स्किप केलेला आहे. तर मित्रांनो, कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा जिरं आणि तेलामध्ये छान अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा सुगंध प्राप्त होतो आणि कोथिंबीरही छान अशी भाजली जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला काढून ठेवला होता तो ॲड करून घेऊया आणि गरजेनुसार यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. तर या स्टेजला मी पाणी का ॲड केले ते सांगते, कारण की ज्यावेळेस आपण मसाला भाजतो तो तेलामध्ये भाजतो आणि तो लगेच लागतो खाली, तर थोडंसं पाण्याचा अंश जर या स्टेजला ठेवला तर मसाला खूप छान भाजला जातो आणि मग नंतर आपण जेवढ्या क्वांटिटी असेल त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता छान असा आपल्या मसाल्याला तेल सुटल्या गेलेलं आहे. या स्टेजवर यामध्ये आपण वांगी ॲड करून घेऊया. तर आपली वांगीसुद्धा या मसाल्यामध्ये छान अशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर आपण छान पद्धतीने इथे वांगं फ्राय करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी आता मसाले ॲड करणार आहे. तर मी एक चमचा येथे लाल तिखट घेतले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा गरम मसाला घरचा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी चारच मसाले वापरलेले आहे आणि ह्या घरगुती मसाल्यानेच इतकी सुंदर ही भाजी होते, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. अशा पद्धतीने छान आता मसाल्यांमध्ये आपल्याला वांगे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक मित्रांनो की तुम्ही एक तांब्या भरून पाणी येथे गरम करून घ्यायचं. गरम पाण्याने आपल्या भाजीला छान असा कट येतो आणि जे तेलाचं असतं प्रमाण असतं ते वरती होऊन जातं आणि कटाची आमटी इतकी सुरेख होते गरम पाण्यामुळे आणि उकळी लवकर फुटते. तर मी आता एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला कमीत कमी येथे तीन उकळी येऊ द्यायची आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला येथे तीन उकळी येऊ द्यायची आहे. तर आपली आता ऑलमोस्ट भाजी डन होत आलेली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, जे नवीन मुलं आहे ना त्यांच्यासाठी एक महत्त्वाची टिप की मी इथे बघा जो साईड साईडनी जे आपल्याला फेस वगैरे वाटतो तर तो फेस वगैरे नसतो, तर ती तरी असते आणि ती तरी उडू नये म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो करणे गरजेचं असतं. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे यामध्ये लक्षात घ्यायची. आता सगळ्यात शेवट यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर मी येथे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे, कारण की आपण ऑल ऑलरेडी एक वाटी येथे खोबरं ॲड केलेले आहे, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट फक्त थोड्या प्रमाणामध्ये मी इथे दोन चमचे वापरलेला आहे. अशा पद्धतीने आपली भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख ही भाजी झालेली आहे. भाजीला खूप छान असा कट तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली वांग्याची रसेदार भाजी तयार झालेली आहे. जे नवीन मुलं आहेत त्यांना अतिशय संपूर्ण टिप्ससह मी येथे सांगितलेली आहे. एक एक टिप्स फॉलो करा आणि अतिशय चविष्ट ही भाजी तुम्ही पहिल्या प्रयत्नातच करून घेणार याची गॅरंटी देऊन सांगते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.